मित्रांनो, आपण ही जी ट्रेन बघत आहोत, ट्रेन भारत गौरव नावाची ट्रेन आहे. आपल्या संपूर्ण भारतामध्ये पर्यटनाच्या दृष्टीनं सर्व जी धार्मिक स्थळं असतील, पर्यटन स्थळं असतील, त्या सर्वांना भेटी देण्यासाठी पूर्ण भारतभरामध्ये ही भारत गौरव नावाची ही विशेष रेल्वे यात्रा खरं तर भारतीय रेल्वेने सुरू केली आहे. आपण सुद्धा या रेल्वेचा चांगल्या प्रकारे उपयोग घेऊ शकतो. या रेल्वेची आपण ऑनलाईन बुकिंग करू शकतो. या रेल्वेमध्ये सर्व प्रकारच्या सोयी सुविधा भारतीय रेल्वेतर्फे पुरवल्या जातात. विशेष म्हणजे या रेल्वेचं वैशिष्ट्य असं आहे की आपण संपूर्ण राज्यातून ही रेल्वे जाते. आपल्या राज्यातल्या आपल्या प्रत्येक स्टेशनवरून ही रेल्वे जाते आणि त्यासाठी चार्ट हा रोज अपडेट केला जातो. त्यासाठी ऑनलाईन बुकिंग करणं मात्र गरजेचं आहे. ऐनवेळी आपल्याला या रेल्वेचं तिकीट मिळत नाही. शक्यतो आता आपण बघत आहोत, भारतीय रेल्वेच्या या रेल्वेला, विशेष करून भारत गौरव नावाच्या रेल्वेला अतिशय उदंड असा प्रतिसाद मिळतो आहे आणि भारतीय रेल्वेची ही विशेष रेल्वे सेवा खऱ्या अर्थानं प्रवाशांच्या पसंतीला उतरल्याचं सुद्धा दिसत आहे.